मैं ऐसे इंडियन लोगों को देख रही हूँ तो वो बहुत सिक्योर है अंदर से, इस वजह से।
सिक्योर है?
हाँ।
किस चीज़ को लेकर?
हर कोई इंडियन को पता है कि उनके पीछे पूरा परिवार है, तो ये तो बहुत अच्छी फीलिंग है ज़िंदगी के लिए। तो हमारे यहाँ नहीं होता है।
विदेश में ये नहीं होता।
एक्चुअली मेरे सिर्फ पापा है, मम्मी नहीं है। पापा को मैं बहुत प्यार करती हूँ, लेकिन हम 2 महीने में एक बार बात करते हैं, बहुत क्लोज नहीं रहते।
क्यों?
अपने ओपिनियंस अपने पास रखते हैं, तो वो कह रहे हैं कि जो जो तुम्हें काम करना है।
जो तुम्हें ठीक लगे।
हाँ।
पापा से बात होती है?
हाँ, एक में 2 महीने में एक बार।
जैसे आपने बोला कि इंडिया में आदमी सिक्योर फील करता है क्योंकि पीछे पूरा परिवार खड़ा है।
हाँ हाँ।
विदेश में कौन होता है सबसे क्लोज आपके, अगर कोई है?
सबसे क्लोज है तो अपना स्पाउस, लेकिन वो भी डिवोर्स रेट तो 50% से ऊपर है।
हाँ, ज़्यादा है। यूक्रेन का तो बुरा हाल है।
हाँ, यूक्रेन के सबसे बुरा हाल है दुनिया में।
हाय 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 हाय, क्या हुआ? ए भाई क्या हुआ? मैंने क्या किया? हाँ हाँ, hi, I am from India. Yeah. What what what? I am क्या?
Yes, you're so cute.
Oh, thank you so much. You are also cute.
Let's stop it. Man, you need some aggression for this. Now there. I'm scared. Shit. Okay, next 500 photographs. Let's go.
Так дайте пацанам посчитать потери. Суммы нули погибают на сцене. Снова один прогуляюсь без тени. Заливаю лин, поцелуй на шее. Эй, эй, как там на
कसं आहे माहिती आहे का, सध्या राज्यामध्ये आणि देशामध्ये एक मोठी परिस्थिती निर्माण झाली आहे आणि ती सगळ्यात मोठी समस्यासुद्धा झाली आहे. ती समस्या म्हणजे राज्यातल्या आणि देशातल्या तरुणांना लग्नासाठी मुलीसुद्धा मिळत नाही आहेत. बऱ्याच जणांचे लग्नाचे वय निघून गेलेत तरीसुद्धा त्यांना लग्नासाठी मुली मिळत नाहीत. मग याचं कारण काय आहे, तर एकीकडं पुरुषांची संख्या देशामध्ये वाढत आहे तर महिलांची संख्या ही कमी होत आहे. त्यामुळं 1000 मुलांमागे 900 ते 800च मुली आहेत. त्यामुळं वरचे जे 200 100 जे मुलं आहेत ते बिना लग्नाचेच राहत आहेत. मग अशा लोकांनी नेमकं काय करावं, कशा पद्धतीनं करावं? इकून तिकून पोरगी पाहिली, नवरी पाहिली तर तिच्यासुद्धा डिमांड मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहे. तिच्या घरच्यांच्या अपेक्षासुद्धा वाढलेल्या आहेत. त्यामुळं आता मुलांना लग्नासाठी मुलीसुद्धा मिळत नाही आहेत. पण मात्र आता त्यामुळंच राज्यातले आणि देशातले जे युवक आहेत, तरुण आहेत, पुरुष आहेत, यांना आता एका देशाची उत्सुकता मोठ्या प्रमाणात वाटू लागली आहे. कारण की त्या देशातल्या महिला आपल्या भारतीय पुरुषांवर मोठ्या प्रमाणात फिदा होऊ लागल्या आहेत आणि त्यांना भारतीय पुरुष मोठ्या प्रमाणात आवडू लागले आहेत. नेमका कोण आहे तो, कोणता आहे तो दोष, कोणत्या आहेत त्या महिला, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आपल्या देशामध्ये मुलींची संख्या कमी असल्यामुळं अनेक मुलांना, तरुणांना लग्नासाठी मुलीसुद्धा मिळत नाहीत. पण मात्र याच्या उलट जो रशिया देश आहे त्या रशियामध्ये मुलींचा दर हा जास्त आहे तर मुलांचा दर हा त्या ठिकाणी कमी आहे. त्यामुळं त्या ठिकाणचे जे महिला आहेत त्यांना भारतीय पुरुष आवडू लागले आहेत. आता हेच एक फक्त महत्त्वाचं कारण नाही, तर अनेक रशियन महिला, रशियन पुरुष हे भारतामध्ये फिरायला येत असतात आणि भारतामध्ये फिरायला आणल्यानंतर त्यांना भारतीय संस्कृती मोठ्या प्रमाणात आवडते आणि भारतामधलं जे लोक एकमेकांना प्रेम करतात, त्यांचे जे लग्न आहेत ते सातोजन्मपर्यंत सांभाळतात, अशा रस्मा कसमा खातात, हे त्या रशियन महिलांना मोठ्या प्रमाणात आवडत चाललंय.
मैं ऐसे इंडियन लोगों को देख रही हूँ तो वो बहुत सिक्योर है अंदर से, इस वजह से।
सिक्योर है किस चीज़ को लेकर?
हाँ, हर कोई इंडियन को पता है कि उनके पीछे पूरा परिवार है, तो ये तो बहुत अच्छी फीलिंग है ज़िंदगी के लिए। तो हमारे यहाँ नहीं होता है।
विदेश में ये नहीं होता।
एक्चुअली मेरे सिर्फ पापा है, मम्मी नहीं है। पापा को मैं बहुत प्यार करती हूँ, लेकिन हम 2 महीने में एक बार बात करते हैं, बहुत क्लोज नहीं रहते, अपने ओपिनियंस अपने पास रखते हैं।
क्यों?
तो वो कह रहे हैं कि जो जो तुम्हें करना है।
जो तुम्हें ठीक लगे।
हाँ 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 हाँ, एक में 2 महीने में एक बार।
पापा से बात होती है? अच्छा, जैसे आपने बोला कि इंडिया में आदमी सिक्योर फील करता है क्योंकि पीछे पूरा परिवार खड़ा है।
हाँ हाँ हाँ,
विदेश में कौन होता है सबसे क्लोज आपके, अगर कोई है?
सबसे क्लोज है तो अपना स्पाउस, लेकिन वो भी डिवोर्स रेट तो 50% से ऊपर है।
हम्म। हाँ, ज़्यादा है, यूक्रेन का तो बुरा हाल है।
हाँ हाँ, यूक्रेन के सबसे बुरा हाल है दुनिया में।
त्यामुळं अनेक रशियन महिला या भारतीय पुरुषांबरोबर लग्न करत आहेत. असे कित्येक उदाहरणं तुम्हाला देता येतील की रशियन महिला या भारतीय पुरुषांच्या प्रेमात पडत आहेत. साधं इंडिया हे नाव जरी ऐकलं तर त्यांच्या मनामध्ये एक आविर्भाव तयार होत आहे की कशा पद्धतीनं इंडियन पुरुष हे त्यांच्या बायकांना सांभाळत असतात, जीव लावत असतात आणि शेवटपर्यंत साथ देत असतात. या गोष्टीमुळं रशियन महिलांना भारतीय पुरुष आवडू लागतात. कारण की रशियामधून इथं फिरायला जे पर्यटक येतात ते त्यांच्या सोशल मीडियावर वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ बनवतात, त्याच्यामध्ये भारतीय कल्चर, संस्कृती दाखवतात, इथले लोक कसे आहेत, काय आहेत, कशा पद्धतीनं वागतात हे त्यांच्या चॅनलवर दाखवतात. त्यामुळं तिकडच्या नागरिकांमध्ये भारतीयांबद्दल मोठी उत्सुकता वाढत चालली आहे. आणि ज्या पद्धतीने ते गोव्यामध्ये येतात, या ठिकाणी येऊन पार्ट्या वगैरे करतात, एन्जॉय करतात, त्यामुळं त्यांचं अधिकच प्रेम भारतीय पुरुषांविषयी वाढलेलं आहे. आता हे एक कारण आहे, पण मात्र यामागं अजूनही काही कारणं आहेत. दुसरं कारण म्हणजे रशियामध्ये त्यांचे जे लग्न आहेत ते जास्त काही फार काळ टिकत नाहीत, कारण की त्या ठिकाणी मुलींची संख्या जास्त आणि मुलांची संख्या कमी असल्यामुळं मुलं त्या ठिकाणी भाव खातात, म्हणून त्यांचे एकमेकांसोबत जास्त दीर्घकाळ संबंध टिकत नाहीत. त्या ठिकाणी घटस्फोटाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे आणि तेच प्रमाण भारतात अगदी कमी प्रमाणात आहे. मग त्यांना हेच आवडतं की आपल्या इकडे एवढ्या मोठ्या प्रमाणात घटस्फोट होतात आणि भारतात घटस्फोटाचं प्रमाण अत्यंत कमी आहे, त्यामुळं सुद्धा त्यांना भारतीय पुरुष आवडू लागतात, आजसुद्धा सांगितलं जातं. आणि दुसरं म्हणजे जेव्हा रशियन महिला या भारतामध्ये फिरायला येतात तेव्हा त्यांना इकडचे पुरुष मोठ्या प्रमाणात आवडतात आणि ते त्यांच्या साथीदारांना अगदी चांगल्या पद्धतीनं जीव लावतात. आतापर्यंत जेवढ्या रशियन महिलांनी भारतीय पुरुषांबरोबर लग्न केलेले आहेत ते एकदम यशस्वी झालेले आहेत, सक्सेस झालेले आहेत आणि त्यांना चांगला अनुभव आलेला आहे. आणि मग ते त्यांचा अनुभव विविध प्लॅटफॉर्मवर, सोशल मीडियावर सांगत आहेत. म्हणून तिकडच्या लोकांची आता उत्सुकता इकडच्या लोकांबद्दल मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे. आता कसं आहे माहिती आहे का, रशियन महिला असो किंवा विदेशी महिला असो, ही आपल्याला मिळणं हे सुद्धा भाग्य आहे. नशिबात असेल तर नक्कीच त्या पद्धतीनं मिळेल, पण मात्र त्यासाठी प्रयत्नसुद्धा करणं गरजेचं आहे असं आपलं एकंदरीत या ठिकाणी वाटतं. आता ज्या पद्धतीनं इतर सगळे काही देश सोडून भारतीय लोक हे फक्त रशियन महिलांच्याच मागं लागलेत आणि त्यांनासुद्धा भारतीय पुरुष मोठ्या प्रमाणात आवडू लागलेत, या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.